या साई जेवण करा. आज साईबाबा आणि आम्ही कुठे जेवलो? माझ्या एका मैत्रिणीकडे, अग्रवाल दिदीकडे. मग मी हे धिरड्याचं पीठ भिजवून गेली होती की आल्यावर मी नाश्ता करेल म्हणून. म्हणजे 10 मिनटाकरता भेटून यायचं होतं मला. तर आता मग मी हे धिरडे केले आणि गोड दलिया केला गव्हाचा. हा थोडासा असा सांजासारखा गोड दलिया काढला. या देवी श्री माते की जय. हे तुळशीपत्र पण अग्रवाल दिदीकडेच आहे आणि हे लाल फूल पण त्यांच्याकडचं आहे. आणि हे आहे आमचे साई प्रदत्त लहान भाऊ पंकज श्रीवास्तव प्रयागवरून. त्यांनी माझ्या वाढदिवसाच्या दिवशी साईनाथांना चांगला नैवेद्य करून दाखवून द्याल म्हणून पाठवले पैसे दान म्हणून 27 जूनला. साईनाथ सब पर अपनी कृपा दृष्टि बनाए रखें देवा. बोलिए साईनाथ महाराज की जय.